भांडी काळपट किचन सिंकचे डाग निघत नाही. या पिठात मिसळा चमचाभर शाम्पू, भांडी चमकेल. गव्हाच्या पिठात शाम्पू घालताच होईल कमाल. किचन म्हटलं की भांडी आलेच. स्वयंपाक करताना भांड्यांचा वापर होतोच. सध्या बाजारात विविध प्रकारचे भांडी मिळतात. जेवण बनवल्यानंतर भांडी अस्वच्छ होतात. जेवण बनवत असताना भांडी करपतात, तर काही भांड्यामधून तेलकटपणा निघत नाही. भांडी घासण्यासाठी आपण साबण आणि स्क्रबरचा वापर करतो, पण भांडी घासायच्या साबणाने देखील भांडी स्वच्छ होत नाही किंवा भांडी घासून खराब झालेले सिंक लवकर स्वच्छ होत नाही. जर गॅसच्या फ्लेमने काळी पडलेली भांडी स्वच्छ होत नसतील किंवा सिंकवरील डाग काही केल्या निघत नसेल तर एकदा गव्हाच्या पिठात शॅम्पू मिसळून भांड्यावर लावून पहा. काही मिनिटात काळपट पडलेली भांडी नव्यासारखे दिसतील. शिवाय किचन सिंक देखील मिनिटात स्वच्छ होईल. गव्हाच्या पिठाने करा भांडी स्वच्छ. तर त्यासाठी लागणारे साहित्य: गव्हाचं पीठ, शॅम्पू आणि स्क्रबर. या पद्धतीने करा भांडी आणि किचन सिंक स्वच्छ. सर्वप्रथम एका प्लेटमध्ये 2 चमचे गव्हाचं पीठ घ्या. त्यात 1 चमचा शॅम्पू घालून मिक्स करा. आता स्क्रबर मिश्रणात बुडवून भांडी आणि सिंक स्वच्छ करा. यामुळे ॲल्युमिनियमची भांडी, किचन सिंक आणि इतर धातूची भांडी चकाचक क्लीन होतील. डाय क्लीनर. 1 कप कोमट पाण्यात 2 चमचे पीठ आणि 1 चमचा लिंबाचा रस घालून मिक्स करा. मिश्रणात स्क्रबर बुडवा आणि भांडी घासा. यामुळे भांडी चकचकीत क्लीन होतील. मीठ आणि लिंबाच्या रसामुळे भांडी क्लीन होईल.